जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण नरसेवाडी इथं आलो आहे. एका काकूंचे कंप्लेंट आहे, काहीतरी डिशचं काम करायचं आहे. तर बघूया आपण जाऊन तिथं काय प्रॉब्लेम आहे नेमका. तर मित्रांनो, आपण स्पॉटवर आलो आहे. तर तुम्ही बघू शकता, आपल्याला हा LMB बदलायचा आहे त्यांचा. आधीचा जो होतो LMB हा खराब झाला आहे. खराब होण्यामागचं कारण म्हणजे हा LMB बघू शकता तुम्ही, एकदम लो क्वालिटीचा आहे. याच्यावरती D2H, dish TV D2H असं लिहिलेलं आहे, पण हा डुप्लिकेट आहे. हा सुद्धा बघू शकता तुम्ही, टाटा स्काय लिहिलेलं, हा सुद्धा डुप्लिकेट आहे. तर आपण हो LMB आणला आहे सॉलिड कंपनीचा, तर तो आपण आज बसवणार आहे इथं. तर ह्याचा आता ही बसवल्याशिवाय आपल्याला माहीत पडणार नाही सिग्नल गेला आहे नाही. बघूया आपण. तर आता तुम्हाला LMB कसा बदलायला सांगतो. तर हा जो LMB आहे आपण बसवून घेऊ. पहिला जसा तुमचा ज्या स्थितीत आहे ते आधी काढायच्या आधी आपण बघून व्यवस्थित फिट करून घ्यायचा त्या ठिकाणी आहे असा. पण जर तुमच्याकडं मीटर असेल तर ते मीटरनं चेक करून बसवू शकताय, किंवा अंदाजे जरी बसवलं तुमचा नेमका कोणता डिश आहे त्यानुसार तुम्हाला बसवावं लागेल. किंवा समजा <clears throat> मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की आपण जसा सिग्नल काढतो डिशचा पूर्ण आपण नवीन सिग्नल जसा काढतो तशा पद्धतीने जरी बसवलं तरी चालतं. LMB घेऊन हा LMB तुम्हाला कमीत कमी 150 ते 170पर्यंत तुम्हाला बसेल मार्केटमध्ये, तो आणून तुम्ही बसवू शकता. साधारणतः आपल्याला ही पोझिशन ठेवायची आपल्या LMB. आपण सिग्नल चेक करूया. कस्टमर तर म्हणतंय की आम्ही सिग्नल हलवलेलं, त्यांनी प्रयत्न केला होता आधी हलवून सिग्नल येते का, तो नाही आला काय, तर आपल्याला सिग्नल चेक करावं लागणार आहे. सिग्नल गेलेला आहे, तर आपण याचा सिग्नलसुद्धा काढू. खाली हलवलेलं दिसतंय. ठीक आहे, आवाज येत असेल मित्रांनो तुम्हाला. कस्टमरने फक्त वर खाली हलवलेलं.
तर सिग्नल काढून झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. असंच आपले माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यापुढे बघायला भेटतील आणि आपल्या व्हिडिओमुळे तुमचं घरातील डिश जर चालू झाले असेल.
शर्मिंदे से सर झुक जाता है हम लोगों के आगे।